नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा Sam's vlog या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचो विषय असो असा की आज आम्ही चाललो आमच्याच घराच्या जवळजवळ 1 किलोमीटर पुढे आमच्या एक देऊळ असा, श्रीदेव वाघबीळेश्वर टेम्पल म्हणून. तर आमचा जेव्हा हा बघा, आमचा अनन्या जेव्हा जावचा होता तेव्हा बऱ्या ह्यानी जावनी म्हणून आम्ही ह्या केलेला, एक साकडा घातलेला. तर त्याचा सगळा बरा ह्यानी झाला. तर आज आमका, आज रविवार असा, तर आज म्हटला जाऊन येऊया देवळात. तर अय बाबू, अय बाय, हॅलो हॅलो कर, हॅलो कर. तर मित्रांनो, जवळजवळ आम्ही पोचत दिलो आता, म्हणजे जास्त लांब नाही, जवळ असा. आणि तुम्ही ग्रीनरी बघू शकता तोपर्यंत मस्तपैकी. बघा, वाटेत बोकडा गावली आमका जाता जाता. मा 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 बाबू उठा. बारकी नाही, बारकी पोरा कडे गेली, बारकी पोरा तडे असं. हा बघा टेम्पल. अगोदर पण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, पण तो एकटो इल्लेला. हा बघा, खाली टेम्पल असा. हा बघा, टेम्पलकडे आम्ही पोचलो. आता हा बघा, टेम्पलकडे आम्ही ऑलमोस्ट पोचलो आणि आम्ही केळी वगैरे घेतलेली असतच. तर मित्रांनो, केळी आणि अगरबत्ती आम्ही घेऊन इलोच ऑलरेडी. आणि बघू शकता, ह्या बघा, ह्या टेम्पल असा. आणि ह्या मंदिराचा वैशिष्ट्य जो असा ना, तर मेन म्हणजे ह्यो देव जो असा तो राखणदार श्री देव वाघबीळेश्वर. चला तर तुमका दाखयते मी आणि त्यानंतर तुमका मी सांगतोय कसं कसं काय काय असा ता. चला, हा बघा, अशा प्रकारे हा बघा, हो देव श्री देव वाघबीळेश्वर, नवसाक पावणारो आणि हाकेक धावणारो. हा बघा.
नमो कर.
अनन्याक घेऊन इलो आता आम्ही जरा हातीत तर.
अगरबत्ती ह्याच आहे.
हयसर अगरबत्ती लावतो.
माचीस असा. तर मित्रांनो, ह्या बघा, या टेम्पल असा श्री देव वाघबिळेश्वराचा आणि समोर व्ह्यू जो असा ना, तो जबरदस्त व्ह्यू हा. हा अर्थिका बघू शकता तुम्ही. ह्या तुमका समोर जो दिसता ता ह्या असा हा गोवा, आपला मोपा एअरपोर्ट वगैरे यासाठी कसं. आणि खाली जंगल आहे बघा पूर्ण. काय? आणि मित्रांनो, ह्या देवळाचा एक वैशिष्ट्य म्हणजे हैसर ना, हे बघा, ही जो रोड हा ना, हैसून डायरेक्ट खाली गेलो गुहेकडे, तर ही ना गुहा असा आहे बघा. हे बघा. हे तुमका दिसता ना, ही गुहा असा आहे. पूर्वीपासून तो इतिहास असा, तर खूप वर्ष झालेली ह्या गुहेक ह्या. आणि असं म्हणतात की ही पांडवकालीन गुहा असा ह्या साईडीक जी असा ना गुहा ती. हे बघा, हैसून पूर्ण आता झाडी वगैरे वाढलेली असतात बघा. हैसून असं जावं लेफ्ट साईडीक, हे बघा. आणि आतमध्ये पूर्ण काळो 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 असा. तर मित्रांनो, ती जी गुहा असा ना ती खाली जा, तर तुमका मी जरा एंट्रन्सपर्यंत जाऊन दाखवते, कारण आता सध्या झाडे वगैरे वाढलेली हा आणि जाऊक मेळटा काय माका माहिती नाही. तर तुमका मी थंय एंट्रन्सपर्यंत व्हरून दाखयतय कसं काय असं. आता अशी वाढलेली असं सगळी झाडी.
अरे बापरे. आणि जेव्हा मे महिनो असता ना तेव्हा जत्रा असता वाघबिळेश्वराची, तेव्हा ना तुमका हयसर भरपूर गर्दी दिसतली, खूप गर्दी असता. हे बघा. हा बघा, हा वाघबीळ असा बघू शकता तुम्ही. खूप मोठा बीळ असा या, इथून पूर्ण असा वरतीपर्यंत असा. हे बघा, रान कोंबडी आतमध्ये. एंट्रन्स असा. जवळजवळ 500 ते त्याच्या पुढे पण इतिहास असा ह्यो. पांडवकालीन या असा गुहा असा ही. हे बघा पूर्ण ह्याच्यात. तर आतमध्ये का मी पुढे जावतोय ना, कारण कोणतरी असत तर पटकन पळून जात, तर मी भिया नाही. तर मित्रांनो, पांडवकालीन जी गुहा असा ती हीच असा, ही बघा. तर मित्रांनो, आता चाललंय मी वरती, कारण अनु आणि अनन्या बाबू असत वरच्यासाठी, कारण आता पावसाचे दिवस असतात ना, स्लिपी एरिया असा, त्याच्यामुळे त्यांका काय मी हाडूक नाही खाली, त्यांका मी वरतीच राहा म्हणून सांगलंय. तर मंदिराच्या बरोबर खालीच असं आहे. हे बघा, फिरतो थोडे. अय बघा, ही वरची साईड आहे त्याच्या, गुहेची वरची साईड आहे ही. सर. तर मित्रांनो, ह्या देवाचो इतिहास हा ना, तो खूप मोठो इतिहास असा. जवळजवळ आपल्या कोकणात म्हणतात ना राखणदार वगैरे, तो ह्योच देव असा. त्याच्यानंतर ह्या देवाची रातची फेरी वगैरे जी असतात असं म्हणतात. हा, माका खरंच लागली वरती चढा नाही सर. हो, आणि हो परिसर बघा आजूबाजूचा. आणि बरोबर ना देवाच्या समोरच फ्रंट लाईन आहे, तुमका पूर्ण गोवा दिसतला. समोरचा जो व्ह्यू असा ना तो. तर मंदिर पहिल्यांदा वेगळा होता, आता नवीन बांधल्यानी मंदिर. पण जो इतिहास जो असा ना तो खूप वर्षापूर्वीचा इतिहास असा. जवळजवळ मी बघितले तर 30 वर्षापर्यंत मी बघते तो. त्याच्या अगोदर किती वर्षापर्यंत असा आमच्या आजी पणजे त्यांच्यानी पण बघले नाही आहोत.
देवाचो इतिहास तांकां माहिती हा काय हा तो. तर मित्रांनो, कोकणात अशी भरपूर देवळां असत जी आपणाक त्याबद्दल माहिती होई, आपण थंय जाव होया. आणि मी तर जातच, तुम्ही जाया खंयतरी तुमच्या अशी आजूबाजूक जर देवळां असतील तर. हा, तर मित्रांनो, आमचो बाबू न्हिदलो आता, वारो लागता मस्त, निजान दिले. तर अनन्ना जेव्हा पोटात होतो तेव्हा साकडा घातलेला की बरं यांनी सगळं जाऊन दे म्हणून, आणि झाल्यानंतर तुका तुझ्याकडे घेऊन येतलो म्हणून. तर आज आम्ही इलो, आज रविवार आहे असा, तर आज आम्ही इलो, अगरबत्ती केळी वगैरे ठेवली मस्त. आणि मित्रांनो, बरोबर ना मे महिन्यात अक्षय तृतीया जेव्हा असताना त्यावेळी या देवाची जत्रा असता, खूप मोठी जत्रा असता. पाठच्या टायमाक म्हाका वाटतं मी एक व्हिडिओ टाकलेलो आहे श्री देव वाघबीळेश्वर जत्रेचो, तो हैसरलोच व्हिडिओ होतो. आणि हैसरचं पण दुकानं वगैरे लागतात, अशी पूर्ण भरलेलं असतं, मस्त वाटतं त्यावेळी वातावरण जे असतं ना मे महिन्यातला आणि आपल्या अक्षय तृतीयेचा, तेव्हा आमच्या घराकडे पण टेम्पल असा ना, ते देऊळ असा, थंयसर पण कार्यक्रम असता आणि त्याच त्याच दिवशी ह्या देवाची पण जत्रा असता. आणि ह्या देवाचा असा ना काय आमकां बऱ्यापैकी अनुभव आसा ह्या देवाचो, त्याच्यामुळे आपण कधी काळोखात म्हणा किंवा खंयचा संकट इला म्हणा, श्री देवा वाघबीळकरा पाव म्हटलं का वाघबीळकर पावाक होय असो विषय हा. तर ह्या बघा, ह्या असा देऊळ असा. कोकणात अशी भरपूर देवळं असत आणि राखणदारांची, तर त्याच्यातलाच हे एक असा श्रीदेव वाघबीळेश्वर देऊळ. आणि हैसर जर तुमका मित्रांनो येवचा असत तर बरोबर सिंधुदुर्गातल्या शेर्ला गावात, शेर्ला गावातनं पुढे येयल्यात काय इकडे कास गाव असा, कास, त्या कास रोडाक थंयसरच आतमध्ये एक रोड असा लेफ्ट सायडीक, थंय तो रोड श्रीदेव वाघबीळेश्वर रोड टेम्पलकडे जाता. तर तुमकां जर येवचो आसत तर तुमी हय येवंक शकतात. आणि भरपूर जत्रा भरता, तुमकां माहिती जा, बघितल्यात व्हिडिओ असतलो तुम्ही तर त्याच्यात तुमकां केळीचे घड, केळीच्या घडाची जत्रा असता हयसर. म्हणजे म्हणजे इच्छा पूर्ण झाले आपले, काय घड दितत, त्याच्यानंतर घड विकत घेणारे असतात, म्हणजे खूप मजा येता आणि लोक भरपूर.
जत्रेक.
आणि मित्रांनो, याच्यात एक इंटरेस्टिंग म्हणजे स्टोरी असा, तुमकां माहितीच आसतला की श्रीदेव वेतोबा जो आरवलीचो श्रीदेव वेतोबा जो असा ना, त्या देवाक हैसूनच एक फणसाचा फणस हेल्लेलो असा. तर अशी एक स्टोरी असा. तर ह्यो देव हा ना, त्या देवाक मेळाक जाता रात्रीचो. आणि खूप असे देव आसात तांकां मेळाक जाता. आनी तुमकां म्हायतीच आसतलें कोकणात उपरलकर, गोव्यातलो बोडगेश्वर, आमचो वाघबीळेश्वर, वेतोबा, अजून एक आरवलीक दोन वेतोबा आसात. एक वेतोबा आरवलीचो आणि एक आपला एक अलीकडे एक गाव मेळटा, काय ते गावाचं नाव, शिरोड्याच्या अलीकडे आजगाव. आजगावात पण एक वेतोबा असा. परत तुम्ही जर जैतीर, एक गोव्यात जैतीर असा, एक ह्या सायडीक जैतीर असा. तुळस गाव जो असा ना, थंयसर जैतीर उत्सव होता, तो आपलो एक जैतीर, तो सुद्धा एक आपल्या राखणदाराचोच एक भाग असा, राखणदाराचो असा. आणि दुसरा घोडेमुख म्हणा, घोडेमुखाचा तुमका माहितीच आसतला. तर त्याच्यातलोच हे एक देव असा. तर मित्रांनो, आमचा आजचो दिवस तर हैसर देवाकडे येऊन बऱ्यापैकी गेलो. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आपले सबस्क्रायबर ऑलमोस्ट 1000 होईत इल्लेले असत. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब करूक नाही त्यांनी पटापट सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूच्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, सगळा काय तर फॉलो बिलो सगळा काय तर करा. इंस्टाग्रामचा अकाउंट पण असा आपला, त्याका पण तुम्ही फॉलो करू शकता. त्याच्यात सुद्धा आम्ही बरे बरे व्हिडिओ करतोय. तर चला तर मित्रांनो, बाय बाय. ही व्हिडिओ हैसरच एंड करतोय.